माझं सोलापूर न्यूज चॅनल श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आमदार प्रणितिताई शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील महाराजांच्या पुतळ्यास आमदार प्रणितिताई शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी आमदार प्रणितिताई शिंदे आणि शहराध्यक्ष चेतन भाऊ नरोटे यांनी सर्वांना श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्त शुभेच्छा दिल्या या अभिवादन कार्यक्रमास शहराध्यक्ष चेतन भाऊ नरोटे कार्याध्यक्ष मनोज येलगुलवार प्रदेश सचिव नरसिंह आसादे महाराष्ट्र प्रदेश सेवा दल यंग ब्रिगेड अध्यक्ष सुदीप चाकोते महिला अध्यक्ष प्रमिलाताई तुप लवंडे युवक अध्यक्ष गणेश डोंगरे माजी नगरसेवक विनोद भोसले उपाध्यक्ष सुनील रसाळे अंबादास बाबा करगुळे सेवा दल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकी पंडला सेवा युवक अध्यक्ष विवेक कन्ना कामगार सेल अध्यक्ष सायमन गट्टू सुमन जाधव प्रवक्ते सेल अध्यक्ष नागनाथ कदम केशव इंगळे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते माझ सोलापूर न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ सोलापूर न्यूज चॅनल